कांद्यानं आणलं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, दर घसरले. कांदा उत्पादक संघटनेची केंद्र सरकारकडे महत्त्वाची मागणी. देशात सर्वाधिक प्रमाणात कांदा उत्पादन करणाऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सध्या प्रचंड आर्थिक फटका बसतो असून त्याचे मुख्य कारण कांद्याच्या दरात झालेली मोठी घसरण आहे. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केंद्र सरकार जबाबदार असल्याचा ठपका ठेवत निर्यात धोरणातील त्रुटींवर जोरदार टीका केली. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा कांद्याच्या निर्यातीत मोठी घट झाल्याचं स्पष्ट झालं आहे. सध्या देशातून फक्त सात ते आठ टक्के कांद्याची निर्यात होत असून त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचा साठा वाढतो आहे. परिणामी दर कोसळत आहेत. या घसरणीचा मोठा आर्थिक फटका थेट शेतकऱ्यांना बसतो आहे, असं कांदा उत्पादक संघटनेचं म्हणणं आहे. कांदा उत्पादक संघटनेचे राज्य अध्यक्ष भारत दिघोळे यांनी याबाबत म्हटलं आहे की देशातून वीस ते पंचवीस टक्के कांदा निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारने पाऊल उचलावी. निर्यात शुल्क लावल्याने कांद्याच्या दरात होणारी पडझड आणि यावर वाणिज्य मंत्रालयाकडून शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळावा यासाठी विशिष्ट धोरण तयार करावं. त्यासाठी सात ते आठ टक्के कांदा निर्यात होत असताना वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत कांदा परदेशात निर्यात कसा होईल यासाठी केंद्राने तात्काळ निर्णय घ्यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.